जे खालचे अधिकारी आहेत ते आकानेच नियुक्त केलेले अजून अधिकारी आहेत, त्याचा हा परिणाम आहे. या प्रकरणामध्ये मी स्वतः सुरुवातीला आवाज उठवलेला होता. नंतर जे आहे ते आत्ता काही दिवसापूर्वी बाळा बांगर नावाचे जे आकाचे जुने सहकारी आहेत त्यांनी स्वतः पंधरा पानाचं स्टेटमेंट दिलंय एस पींकडं. मग त्याच्यावरती तरी चौकशी व्हायला पाहिजे. एस पी फक्त याच्याकडचा तपास काढून त्याच्याकडे देणे आणि त्याच्याकडचा तपास काढून याच्याकडे देणे, यांनी महादेव मुंडेंच्या खुनाचा जे आहे ते तपास लागणार नाही. हा तपास लवकरात लवकर लागला पाहिजे. आणि मध्ये तर असा प्रयत्न झाला की ही केस सी I डीकडे वर्ग करण्याचा सुद्धा प्रयत्न झाला. माझं मत आहे की सी I डीकडे केस वर्ग करण्याची गरज नाही. बीडच्या एस पींनी स्वतः लक्ष घालून तपास केला तर आठ दिवसामध्ये हे खुनी सापडते. महादेव मुंडेचं प्रकरण सुद्धा मीच काढलेलं आहे, कारण हे संतोष देशमुखांच्या अगोदरचं प्रकरण आहे आणि याच्यामधले आरोपी कोण आहेत काय आहेत ते आम्ही नाही सांगितलं. आकाच्या जवळचा जो सतत आकाच्या बरोबर राहत होता त्या व्यक्तीने त्यांची नावं सांगितलेली आहेत आणि यातले काही आरोपी जे आहेत त्यांना ऑलरेडी मोका लावलेला आहे आणि मोकामध्ये असून सुद्धा हे बीडच्या न्यायालयात फिरतात. इथपर्यंतचा प्रकार बीड जिल्ह्यामध्ये चालू आहे. पाहिजे तेवढ्या प्र- प्रमाणात बदल्या झाल्या, पोलिसांच्या झाल्या, खालच्या कर्मचाऱ्यांच्या. डी वाय एस पी अजूनही तेच आणि त्यांच्याकडे तपास, ज्यांनी आकाने आणलं त्यांच्याकडे तपास ठेवल्यावर तपास लागणार आहे का? हां, तिथले पी आय जे आहेत तेही अजून बदललेले नाहीत, ते जागच्या जागेवर ठेवायचे. मग वरून एस पींनी फक्त विचारायचं काय झालंय, त्या खालच्या अधिकाऱ्यांनी सांगायचं नाही साहेब हे बरोबर आहे हे बरोबर आहे, अशा पद्धतीने कामकाज चालू आहे. ते जे एस पी आहे, एस पी आमच्याकडे बदलून दिलेला चांगला माणूस आहे. एस पीने काही तपास जे आहेत आणि ॲक्शन घ्यायचं काम ते करतायत, परंतु सबऑर्डिनेट आमचे तिथे असलेले ॲडिशनल एस पी आणि हे काही जी हे जे आकाने नेमलेले लोक आहेत हे एकत्रितरित्या बसून चर्चा करून पाहिजे तसं फिडिंग एस पीला करतात आणि म्हणून एस पी सुद्धा काही वेळा त्या ठिकाणी गर्तेत येत आहेत, असा प्रकार या ठिकाणी दिसतो. पालकमंत्री आकाला सपोर्ट करत नाही आहेत. फक्त अजूनही त्या परळीमध्ये तुम्ही बघा एवढं मोठं हत्याकांड संतोष देशमुखासारखं केलं आणि महादेव मुंडेच्या खुनामध्ये सुद्धा आकाच आहे. डायरेक्ट आकाचे लागे बांधे आहेत, आकाचे जवळपासचे जे लोक आहेत त्या सगळ्यांचीच नावं त्या ठिकाणी पुढे आलेली आहेत.